नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. नो टेंक्शन ओन्ली अटेंक्शन. आमदार विक्रम पाचपुते यांचा सावधानतेचा इशारा. अतिवृष्ट भागात झालेली ढगफुटी व नदीला आलेला पूर याकडे लक्ष वेधत आमदार विक्रम पाचपुते यांनी दिला सावधानतेचा इशारा.
आज नगर तालुक्यातील अनेक गावांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसलेला आहे. साधारण खडकी, सारोळा कासार, सुपा या परिसरात अतिवृष्टी झाल्याने आणि त्याचबरोबर वाळकी असेल, शिराढोण असेल, दहीगाव ह्या सगळ्या गावांमध्ये पाऊस सुरू असल्यामुळे नदीला हा अचानक पूर आला. त्यामुळे अनेक जण ही अडकून पडली होती. मी दुपारपासनं प्रशासनाच्या पूर्णपणे संपर्कात आहे. NDRFच्या टीम्स आपण तात्काळ वाळकी परिसरामध्ये शिराढोणला पाठवल्या आणि त्यामुळे अनेक जणांना आपण रेस्क्यू करू शकलो. वाळकी एकट्या गावामध्ये जवळजवळ 25 जणं अडकली होती, त्यांना NDRFच्या टीमनी हे सतर्कता दाखवून बाहेर काढलेले आहे. त्याचबरोबर शिराढोण परिसरामधनं जवळजवळ 3 लोकांना त्या ठिकाणी वाचवण्यामध्ये NDRFच्या टीमला त्यात यश आलेलं आहे. खरं तर ह्या परिस्थितीमध्ये फक्त एकच टॅगलाईन आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, ते म्हणजे नो टेन्शन ओन्ली अटेन्शन. कारण आत्ताची परिस्थिती ही थोडी चिंताजनक जरी असली तरी आपण सर्वांनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्यामुळे आता पाण्याची पातळी कमी व्हायला लागलेली आहे. पण ही होत असताना जर रात्री अचानक पाऊस वाढला तर धोका नक्की अजून पूर्णपणे टळलेला नाही आहे. त्यामुळं सर्व या नदी परिसरातली जी गावं आहेत त्या सर्व ग्रामस्थांची आणि त्यातली त्यात सीना नदीच्या परिसरात असणाऱ्या सर्व म्हणजे नदीलगत असणाऱ्या गावातील रहिवाशांना माझी विनंती आहे की आपण आज सतर्क राहिलं पाहिजे. आपल्या मदतीसाठी प्रशासन, लोकप्रतिनिधी म्हणून मी पण कधीही रात्री अपरात्री जरी काही घटना घडली आपण हक्काने फोन करा, आम्ही उपलब्ध आहोत. फक्त घाबरून जाऊ नका. आपल्याला ह्या आपत्तीला एकत्रित तोंड द्यावं लागणार आहे. आणि प्रशासनाला आज माझी महसूल मंत्र्यांची सुद्धा भेट झाली, त्यांनी नुकसान भरपाईचे हे सगळे पंचनामे करायला सांगितले. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्याला ही आपत्ती कशा पद्धतीने हँडल करता येईल याच्याकडे थोडंसं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्यामुळे कुठे आज अजूनही कोणी अडकलं असेल तर घाबरून जाऊ नका, संपर्क करा, आपण त्या सर्वांना बाहेर काढू. कारण मोठ्या प्रमाणावरती अहिल्यानगर जिल्ह्यासाठी शासनाकडनं जे काही रेस्क्यू टीम्स आहेत ह्या तैनात केलेल्या आहेत आणि आणखी काही टीम्स ह्या पोचतात आहेत. त्यामुळे जिथे जिथे कोणी कोणी अडकलं असेल त्यांना आपण वाचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आपल्याकडे काही कोणी अडकलेलं असेल, माहिती मिळाली तर तात्काळ प्रशासनाला कळवा, मला कळवा, आपण ह्या सगळ्यांना सुखरूपपणे बाहेर काढू. धन्यवाद.
सावधानतेचा शासनाकडून इशारा. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.